शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी nikhil chavhan परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, उन्हाळी हंगामात फक्त नव्वद दिवसामध्ये येणारा, ज्याला खर्चसुद्धा कमी आहेत आणि ज्याला जंगली जनावरांचा त्राससुद्धा कमी आहे असं पीक म्हणजे उन्हाळी तीळ. जर आपल्याला या उन्हाळी तीळ पिकाची पेरणी करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमधून आपण तीळ पिकाबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत की तीळ पिकाची पेरणी कशी करायची, वाण कोणते घ्यायचे, खत कोणतं टाकायचं, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला तीळ पिकावरील पुढचे व्हिडिओज पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तीळ पिकाची पेरणी करत असताना सगळ्यात महत्त्वाचा आहे पेरणीचा कालावधी, कारण की तीळ पिकाची पेरणी जर उशिरा झाली तर फुलधारणा अवस्थेमध्ये तापमान वाढते आणि फुलधारणा अवस्थेत जर तापमान चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त झालं तर अशा वाढलेल्या तापमानामध्ये फुलामधील जे काही पोलन ग्रेन्स म्हणजे परागकण असतात तर ते स्टराईल होतात, ज्यामुळे फुलांचं रूपांतर बोंड्यामध्ये होत नाहीत आणि त्या ठिकाणी आपल्याला पॉलिनेशनमध्ये अडचण जाते, त्यामुळे आपल्या उत्पादनात घट होऊ शकते. म्हणून आपल्याला तीळ पिकाची पेरणी ही लवकरात लवकर करून घ्यायची आहे. साधारणतः पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान आपल्याला तीळ पिकाची पेरणी करायची आहे. आता ही पेरणी करण्याआधी आपल्याला जमीन चांगल्या पद्धतीने रोटर मारून भुसभुशीत तयार करून घ्यायची आहे, कारण की तीळ पिकाचं बियाणं एकदम बारीक असल्यामुळे एक समान पेरणी होण्यासाठी आपल्याला जमीन चांगल्या पद्धतीने भुसभुशीत तयार करणं आवश्यक आहे. त्यानंतर पेरणी करण्यासाठी वाण कोणतं निवडावं? आपल्या विद्यापीठाकडे P K V N T अकरा आहेत, ए के टी एकशे एक आहेत, या वाणाची आपण निवड करू शकता. याचा कालावधी जवळपास उन्हाळ्यामध्ये आपल्याला अठ्ठ्याऐंशी ते नव्वद दिवसापर्यंत पाहायला मिळतो किंवा त्या ठिकाणी खाजगी कंपन्यांचे सुद्धा काही वाण आहेत, जसं की Western eleven आहेत, याचा कालावधी उन्हाळ्यामध्ये ऐंशी ते नव्वद दिवसापर्यंत पाहायला मिळतो. त्यानंतर इंडो एकवीस आहेत, daftari बावीस आहेत, त्यानंतर पारस टू आहेत. यापैकी आपल्याकडे जे वाण उपलब्ध आहेत त्याची आपण त्या ठिकाणी पेरणी करू शकता. त्यानंतर तीळ पिकामध्ये चांगलं उत्पादन घेण्यासाठी खत व्यवस्थापन सुद्धा महत्त्वाचं आहे. तर खत व्यवस्थापन करत असताना आपण या ठिकाणी डी ए पी या खताचा वापर करू शकता. बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा किंवा त्या ठिकाणी आपण वीस वीस झिरो तेरा या खताचा सुद्धा वापर करू शकता. यासोबत आपल्याला दहा किलो सल्फर म्हणजे गंधकचा सुद्धा वापर करायचा आहे. आणि जर आपल्या जमिनीमध्ये झिंक या अन्नद्रव्याची कमतरता असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पाच किलो सल्फर आणि पाच किलो झिंक सल्फेटचा वापर करायचा आहे. आता हे खत आपल्याला पेरणीबरोबर द्यायचं आहे. त्यानंतर पीक जेव्हा तीस दिवसाचं होईल त्यावेळेस आपल्याला अर्धी बॅग युरिया द्यायची आहे, कारण की तीळ पीक स्वतःचं नत्र स्वतः तयार करू शकत नाहीत, म्हणून याला आपल्याला बाहेरून नत्राचा पुरवठा करावा लागतो, जेणेकरून आपल्या पिकाची वाढ चांगली होईल आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल. त्याचबरोबर पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्याचा पुरवठा होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी एक सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणीसुद्धा घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होईल, फुलधारणा चांगली होईल, फुलांची गळ होणार नाहीत आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळेल. तर तीळ पिकाची पेरणी करत असताना आपल्याला दोन तासातील अंतर हे पंचेचाळीस सेंटीमीटर ठेवायचे आहेत, दोन झाडातील अंतर आपल्याला दहा सेंटीमीटर ठेवायचे आहेत आणि पेरणीची खोली आपल्याला जवळपास अडीच सेंटीमीटर ठेवायची आहे. यापेक्षा खोल आपल्या बियाणं पडणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर बियाणं यापेक्षा जास्त खोलीवर पडलं तर त्या ठिकाणी त्याच्या उगवण क्षमतेवर परिणाम होईल, म्हणून बियाणं जास्त खोल जाणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पेरणी करत असताना आपल्याला एका एकरामध्ये जवळपास दोन ते अडीच किलोपर्यंत बियाण्याचा वापर करायचा आहे. आता हे बियाणं आपल्या शेतामध्ये एक समान पडावं यासाठी आपण शेणखत, बारीक वाळू किंवा भाजलेली बाजरी याचा आपण या ठिकाणी वापर करू शकता.
आणि जर आपल्याकडे पेरणी करण्याची मशीन नसेल तर त्या ठिकाणी आपण आधी पंचेचाळीस सेंटीमीटरने खताची पेरणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लास्टिकची भरणी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला दहा सेंटीमीटरने छिद्र पाडायचे आहेत, त्यामध्ये आपल्याला तिळाचं बियाणं टाकायचं आहे आणि ती भरणी आपल्याला या पद्धतीने त्या तासानं फिरवायची आहे. आता तीळ पिकाच्या बियाण्याला बीज प्रक्रिया करणं सुद्धा आवश्यक आहे, कारण की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी मुळकूज आणि मानकूज सारखे रोग पाहायला मिळतात. या रोगापासून आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. तर बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्यापाशी जे बुरशीनाशक उपलब्ध असेल त्याचा आपण या ठिकाणी वापर करू शकता किंवा त्या ठिकाणी आपण ट्रायकोडर्मा एक किलो बियाण्यासाठी दहा ग्राम किंवा दहा मिली याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. यासोबत आपल्याला जीवाणू खताची सुद्धा बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे, ज्यामध्ये आपण पी एस बी, अझोटोबॅक्टर आणि के एम बी याचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या तीळ पिकाला जमिनीमधून नत्र, स्फुरद आणि पालाची उपलब्धता चांगल्या पद्धतीने होईल आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळेल. त्यानंतर पाणी व्यवस्थापन, तर पेरणी केल्यानंतर लगेच एक स्प्रिंकलरने हलकं पाणी द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला उगवून झाल्यानंतर त्या ठिकाणी दुसरं पाणी द्यायचं आहे आणि त्यानंतरचे पाणी व्यवस्थापन आपल्या जमिनीनुसार करायचं आहे. जर आपली जमीन हलकी असेल तर त्या ठिकाणी आपण आठ ते दहा दिवसाच्या अंतराने पाणी द्यायचं आहे. जर आपली जमीन भारी प्रकाराची असेल तर त्या ठिकाणी आपण बारा ते पंधरा दिवसाच्या अंतराने सुद्धा पाणी देऊ शकता. ती तीळ पिकामध्ये फुलधारणा अवस्था आणि बोंड भरण्याची अवस्था दोन क्रिटिकल अवस्था आहेत. या अवस्थेमध्ये पाण्याचा ताण पडणार नाही त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तीळ पिकाची पेरणी करायची आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणे जेणेकरून आपण जे काही तीळ पिकाचं नियोजन करणार आहोत त्याची माहिती आपल्याला मिळत राहील. धन्यवाद.